ते झाडा खाली गेले लाईट गेली पण येऊन माग त्यांच्या पोटात चाकू घातला त्यांनी पोलिसवाल्यांच्या समोर धमकी दिली फोनवर तर मी जबाब दिला की आमच्या दोघांना सुरक्षा पाहिजे म्हणून मग पोलीस कशासाठी आमच्या संरक्षणासाठीच आहे ना, ना पोलीस जोर जोरात वरत तो होते कोणीच सगळे पोरं तिथं झाडा खाली होती एक जन्मदात मदत आलं नाही ते सांगत होते मला मारलं मला मारलं जीव तळतळ करत होता त्याचा पाण्यासाठी एक पोलीस आला येऊन नंतर बघितलं नाही त्यांचं बयान घेतल्याच्या नंतर आणि म्हणते आम्ही प्रयत्न करते काय प्रयत्न केले यांनी माझं दुसऱ्या घरी लग्न लावून देत होते माझा विरोध होता माझ्या घरच्यांनी चार लाख घेतले त्या दुसऱ्या मुलासोबत माझं लग्न करू द्यायचं होतं तर मी यांना सांगितलं तर ये म्हणे तू माझ्याकडे ये म्हणे मी बघतो म्हणे आपण दोघं आहे मी आहे म्हणे तुझ्यासोबत मी त्यांच्यासोबत निघून आले आम्ही दोघं पुण्याला गेलो आम्ही तिथं लग्न केलं एक महिना आम्ही पुण्याला होतो मग नंतर आम्ही तिथून पोलीस स्टेशनमध्ये हजर झालो त्या टायमाला माझ्या वडिलांना त्यांनी फोन केला म्हणे तुमची मुलगी आली म्हणी तुम्ही येऊन बघा म्हणे काय काय नाही तर मग ते म्हणे मी काही येत नाही म्हणे पण डायरेक्ट त्यांनी पोलिसवाल्यांच्या समोर धमकी दिली फोनवर की जर काही मला इंद्रानगर मध्ये दिसले नाही पाहिजे आणि त्या टायमाला मी सरांना जवाब दिला की आमच्या दोघांना सुरक्षा पाहिजे म्हणून पण त्या टायमाला जाधव सर मला म्हणले की आम्ही तुमच्या मागे बंदूक घेऊन येणार आहे का मग पोलीस कशासाठी आमच्या संरक्षणासाठीच आहे ना, ना पोलीस लीडर लोकांना पाठिंबा देण्यासाठीच आहे त्यानंतर आम्ही घरी आलो आणि मग एक महिना चांगला संसार चालू होता पबजी खेळत होते पोरांनी त्यांना बोलून घेतलं मग त्यानंतर ते झाडाखाली गेले लाईट गेली अचानकच आहे ना आप्पासाहेबनं येऊन मागं त्यांच्या पोटात चाकू घातला जोरजोरात ओरडत होते कोणीच माझं सगळे पोरं तिथं झाडं खाली होती एकजण मदत आलं आणि माझं नवरा तिथं रक्तामध्ये पडेल होता माझा धीर पळ पळत गेला मला मल वाटलं असं काय झालं गेले मी माझ्या सासऱ्याला पाठवलं म्हटलं पप्पा सुमित भाऊले पळत गेले म्हटलं एकदा बघा म्हटलं काय झालं गेले तर म्हणे अमित खाली पडला अमित खाली पडला मी गेले मला कोणी चौकाच्या पुढं जाऊ दिलं नाही जाऊ नको म्हणी तू तसंच त्याला घाटीत नेलं इथून घरून निघूस तर घाटीपर्यंत हे सांगत होते आप्पांनी मला मारलं आप्पांनी मला मारलं पोलिसवाल्यांनी स्टेटमेंटसुद्धा घेतलं यांचं की कोणी कोणी मारलं कपडे घेतले सगळं यांनी सांगितलं मोठं खंजर होतं त्यांनी माझं ऐकलं टाकलं नाही मला जमिनीवर पाडलं सात वार केले त्यांच्यावर मी पोलीसवाल्यांनी आमचे पण बयान घेतले पण आता लोक ऍक्शन त्याच्यावर घेतलं नाही तो इतकडून तिकडून पळतोय बारा दिवस झाले माझ्या वडिलांना पण त्यांनी बेल कस काय दिली माहिती असून पण ती माझ्या नवऱ्यावर इतके वार केले इतकं माहिती असून पण कोर्ट आणि सेफ्टी बेल त्यांना कस काय हे केली होऊ शकत नाही ना इतकं झालं तरी पण माझ्या नवऱ्या मला न्याय लागतोय कशातून झाला असं त्यांच्या मनानुसार आमचं लग्न नाही झालं त्यांना माझं लग्न दुसरीकडं लावून द्यायचं होतं पैसे खाल्ले ना त्यांनी दुसरीकडून आमची लव मॅरेज आहे जाते म्हणूनच केलं मला न्याय लागतोय त्यांना फाशी झाल्याशिवाय मी पण शांत बसणार नाही मला ना माझे नवरे न्याय लागतोय हा लहानपणापासून ओळखत झाडा फक्त नवऱ्याला न्याय लागतो आपासाहेब कीर्तीशाही भारत कीर्तीशाही गीताराम कीर्तीशाही भूषण कीर्तीशाही हे चौघांनी केले ते सगळे सांगत होते घरामध्ये मिटिंग बसत होत्या म्हणे तुमच्या की एक हप्त्यापासून यांच्यावर नजर धरून होते आणि अचानकच पोरांनी पबजी मधून यांना बोलून घेतलं झाडा खाली आणि ते गेले नाही साडे अकरा वाजता लगे सांगते आम्हाला की त्याला चाकूने ने त्या टायमाला त्याचे मित्र ते कुठं होते सगळे पळून गेले तिथून त्याला मारूस हा त्याला मारूस तर सगळे तिथंच होते आणि जेव्हा त्यांना दावाने न्यायचे सगळे पळून गेले तिथून जे मग आता आलं त्यांच्यावर चाकू उघडत होता तो इतका मोठा खंजर होता त्याच्याकडं माझ्या नवरेन स्वतःच्या तोंडाने सांगितलं मला असं म्हणे पोटात चाकू घातला आणि फिरोला म्हणी माझ्या आताडे सगळे बाहेर आले मी धरले होते म्हणे माझ्या आताडे इतकं तक सांगितलं माझ्या नवऱ्यानी मला जीव तळतळ करत होता त्याचा पाण्यासाठी एक पोलीसवाला येऊन नंतर बघितलं नाही त्यांचं बयान घेतल्याच्या नंतर आणि म्हणते आम्ही प्रयत्न करते काय प्रयत्न केले यांनी प्रयत्न केले असत ते एका दिवसात यांनी गुन्हेगाराला पकडलं असतं का दुसरे आले पकडत नाही गुन्हेगारांना माझं बारावी मी फर्स्ट इयरला आहे त्यांची बारावी होईल कॉलेज त्यांचं शिक्षण झालेलं आहे माझं चालू होतं आम्ही ॲडमिशन करायला जाणार होतो सर सोबतच चल म्हणे तुझं ॲडमिशन करून देतो तु म्हणे तू शिक म्हणे ते कामाला लागणार होते प्रोजनला जाणार होते ते मम्मीला सांगितलं होतं मम्मी मी कामाला जातो तू टेन्शन घेऊ नको म्हणे मला म्हणे मी काम करतो म्हणे आपल्याला आपलं भविष्य बघायचं आहे तू सगळं इच्छा पूर्ण म्हणे मी तू काळजी करू नको फक्त दुसऱ्या दिवशी प्रोजनला जाणार आमच्या महिन्याला एकच महिना झाला सर लग्नाला आज एक महिना झाला आणि तसं झालं काल एक महिना झाला नाही आज असं झालं यांच्यासोबत तेरा तारखेला आमच्या लग्नाला एक महिना झाला आणि चौदा तारखेला रात्री असं झालं लाईट सगळं बंद केलं होतं त्यांनी झाडं खालचं लाईट कधी बंद राहत नाही ते गेले थोड्या पाच दहा मिनटं आणि लाईट गेली